जय महाराष्ट्र. उध्दव ठाकरेंचा शाप लागला, नारायण राणेंची भाजपमधून हकालपट्टी. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, जसं करावं तसं भरावं ही म्हण आपल्याकडे आहे. मित्रांनो, सतत ठाकरे घराण्यावर टीका करणारे नारायण राणे आणि त्यांची दोन मुले आपल्या बेताल वक्तव्यामुळे प्रसिद्ध आहेत. मात्र अक्षरशः उध्दव ठाकरे यांचा शाप नारायण राणे यांना लागला असून थेट भाजपनं त्यांची हकालपट्टी केली आहे. नेमकी बातमी काय आहे समजून घेऊया. मित्रांनो, मागील झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीदरम्यान नारायण राणे आणि त्यांच्या दोन मुलांनी मराठा आरक्षणासंदर्भात बेताल वक्तव्य केलं होतं. त्याचा फटका लोकसभेसह विधानसभेला बसल्याचं पाहायला मिळालं. अशातच मराठ्यांचा वाढता विरोध, येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार असून नारायण राणे यांच्या मतदारसंघात मराठा समाज अधिक असल्याने त्याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. काही भाजप नेत्याच्या मते जर नारायण राणेंची हकालपट्टी केली तर येणाऱ्या निवडणुकीत भाजपला यश मिळू शकतं. मात्र नारायण राणे यांच्या मतदारसंघात खासदारकी सोडली तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आदी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. त्यामुळे ठाकरेंना रोखण्यासाठी नारायण राणेंची हकालपट्टी भाजप करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? नारायण राणे यांची भाजपमधून हकालपट्टी होईल का? उध्दव ठाकरेंचा शाप लागेल का? ते खाली आम्हाला कमेंट करा. जय महाराष्ट्र.